एक हजार रुपयाची कुस्ती. फार विरोधाभास आहे पैलवान मंडळीचा. एक काटक शरीरयष्टी, एक भक्कम शरीरयष्टी. अत्यंत अटीतटीची अशी लढत. वा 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 वा, जितक्या चपळतेने डाव टाकला जातो ते तितक्याच चपळतेने त्या ठिकाणी बचाव करण्याचा प्रयत्न पैलवानांकडून केला जात आहे. वा, महेंद्र शेठ यांनी लावलेली कुस्ती आहे, अत्यंत अटीतटीची कुस्ती. महेंद्र शेठ साध्या कुस्त्या लावतीच नाही, पैलवानांची निवड फार चांगली. मंगेश शेठ उपसरपंचांची त्यांना जोड आहे. काटक असा पैलवान आहे, परंतु त्याने भक्कम पैलवानाचा ताबा त्या ठिकाणी मिळवलेला आहे. सुरुवातीला थोडासा बचावात्मक गेला होता, परंतु पुन्हा एकदा त्याने आपला डाव त्या ठिकाणी यशस्वी केला. दोन हजार रुपयाची लढत त्या ठिकाणी चालू आहे. अत्यंत वा, शेवटी ताकदीचा विजय, पराभूत.